अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, आपल्याला माहिती आहे की येत्या सतरा जुलैपासून होणार आहे सुरुवात आपल्या अधिक महिन्याची आणि अधिक महिना हा आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा महिना आहे, कारण ह्या महिन्यात म्हणजे ह्याच महिन्याला पुरुषोत्तम मास, धोंड्याचा महिना असं म्हटलं जातं. आणि ह्या महिन्याचे एवढे एवढे महत्त्व आहेत ना की ह्या महिन्यामध्ये आपल्या स्त्रिया ज्या आहेत, सर्व लेखी स्त्रिया सुना सगळ्या आपल्या पायातली जोडवी बदलतात, त्यामध्ये भर घालतात, जावयांना सासूरवाडीकडून कडून बोलवण येतं, त्यांना गोडधोड जेवायला केलं जातं, वाण सामान त्यांना म्हणजे त्यांना ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे वाण दिलं जातं, त्याचबरोबर त्यांना त्यांचा सन्मान केला जातो, त्यांना कपडे दिले जातात, त्यांना भेटवस्तू दिल्या जातात, म्हणजे भरपूर गोष्टी. मग अशा पद्धतीने तुम्हाला हा जो महिना आहे हा खूप आनंदाने साजरा करायचा असतो. तर ह्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट माहिती झाली असेल की अधिक महिन्यात असं म्हटलं जातं की आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या जोडव्यांमध्ये काही बदल केला नसेल किंवा वर्षानुवर्ष तुम्ही त्यामध्ये भर घातली नसेल, तर तुम्हाला फक्त आणि फक्त एक महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे, तर ह्या अधिक महिन्यात तुम्ही नवीन जोडवी घालू शकता, नवीन जोडवी घेऊ शकता. तर आनंदाची बातमी बघा, स्त्रीला जेव्हा कधी सोनाराच्या दुकानात जायचं म्हटलं ना की ती आनंद, तिला तर आनंदच होतो, मग ते सोनं घेऊ द्या किंवा चांदी घेऊ द्या. पण त्याच बाबतीत असं म्हटलं जातं की या अधिक महिन्यात जर का तुम्ही चांदीची खरेदी केली म्हणजेच तुमच्या जावयासाठी, तुमच्या लेकीसाठी, तर असं अजून ते खूप महत्त्वाचं असतं. कारण हा चंद्र वर्षातले जे अकरा दिवस धरून हे तीन महि तीन वर्षाचे एक महिना केला जातो, या महिन्यात चंद्रवर्ष म्हणजे हा महिना चंद्रवर्षाचा असा महत्त्वाचा महिना असतो, त्यामुळे ह्या महिन्यात चांदीला जास्ती महत्त्व आहे. त्यामुळे चांदीची वाटी, चांदीचा दिवा, जोडवे अशा गोष्टींचा जास्ती ह्यामध्ये महत्त्व आहे. तर बघा, आपण आजच्या विषयाबद्दल बोलणार आहोत की स्त्रिया ज्या आहेत त्या जोडवी का बदलतात. तर शक्यतो कसं असतं ना, असं म्हटलं जातं की जेव्हा सणवार येतात तेव्हा स्त्रियांनी अलंकार घ्यावी, त्याच त्याचमध्ये त्यामध्ये भर घालावी. भर घालणे म्हणजे काय की तुमच्याकडं जी काही गोष्ट जुनी आहे त्यामध्ये थोडीशी भर घालून ती थोडीशी वाढवावी, म्हणजे एक्स्ट्रा करावी. म्हणजे आता समजा एखादी गोष्ट असेल दोन ग्राम तर त्याचं तीन ग्राम करावं, अशा पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये भर घालायची असते. बरं, एखाद्याला भर जरी घालायची नसेल तर जुनं देऊन नवीन घ्यावं असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने जोडवी ही नक्कीच अधिक महिन्यात सर्व स्त्रियांनी बदलावी. त्यामध्ये असं कुठेच नाही की हिनी बदलू नये, विधवा महिला आहे तर तिने बदलू नये, असं कुठेच लेखित नाहीये. तर कोणीही असू दे, तिथे तुमची सासू असू दे, आई असू दे, जरी त्या विधवा असल्या, जरी त्या त्यांचे मिस्टर ह्या जगात नसले तरीसुद्धा सन्मानाने त्यांच्याकडनं ती गोष्ट घ्या. असं काहीही नसतं की ही करू शकत नाही, ती करू शकत नाही. बघा, लेकी जर का त्यांच्या माहेरी गेल्या आणि काही कारणानिमित्त त्यांचे फक्त सास त्यांची फक्त आई आहे, वडील नाही आहेत, मग त्या काय करणार? मग शक्यतो कसं असतं ना, लेकी ज्या आहेत आपल्या माहेरी जातात, तिथे जाऊन सोनाराकडे भर घालून येतात असं म्हटलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता, यामध्ये कुठेही काही असा भाव नाही. सगळ्यात महत्त्वाचं, का आपण जोडवे घालायचे, तर आपल्या जोडव्याच्या त्या बोटापासनं बघा, आपला दोन नंबरचं जे बोट असतं पायाचं, त्या दोन नंबरच्या बोटाच्या ज्या ज्या आपण म्हणतो ना की नसा असतात किंवा त्या ज्या सगळ्या आहेत ना, त्या आपल्या युटेरस म्हणजे आपल्या ओटी पोटापासनं त्याचे पूर्ण त्या नसा त्या तिथे केंद्रित असतात. आणि त्याचमुळे लग्न झाल्यावरच का जोडवी घालतात, तर लग्न झाल्यावर तुम्हाला मूल बाळ, तुमच्या पाळीविषयी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये ब बदलतात, तुमचे हॉर्मोनल चेंजेस होतात. तर त्यामध्ये तुमची पाळी कधी कधी थकते, तुम्ही प्रेग्नेंट राहतात, तुमच्या मूड स्विंग्स होतात, अशा बऱ्याचशा काही गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर आता तुम्ही गर्भधारणा करणार आहात तर तुमच्या त्या नसांमध्ये व्यवस्थित आपण म्हणतो ना की व्यवस्थित रक्तप्रवाह व्हावा, व्यवस्थित सगळ्या गोष्टी व्हाव्या, म्हणून पायामध्ये त्या चांदीचे जोडवे घातले जातात. कारण चांदी म्हणजे मध्ये जी ऊर्जा आहे ना, ती ऊर्जा माणसा माणसाला शांत करण्याची ऊर्जा आहे. म्हणजे बघा, तुमच्या शरीरामध्ये काहीतरी चलबिचल जर का चालू असेल तर आपण कमरेमध्ये चांदीचा चांदीचा कमरगट्टा हे कमरपट्टा घालतो, त्याचबरोबर जोडवी पैंजण चांदीचीच का घालतो, तर त्यामध्ये ऊर्जा जी आहे ती शोषून घेण्याची आहे आणि त्यामुळे तुमचं शरीर हे खूप स्टेबल राहतं. अशा पद्धतीने तुम्हाला त्यामुळे जोडवी जोडवी घालावी लागतात, पायात पैंजण घालावी लागतात. बरेचशी जण आधीच्या काळात कमरेत कमर कमरपट्टा घालायचे, तर अशा पद्धतीने. त्याचमुळे तुम्हाला माहिती आहे की कमरेच्या खाली कधीही चांदी घालावी, सोनं घालू नये, त्यात सोन्याची पॉलिश सुद्धा नसावी. बघा, कुबेर भगवानांचं आणि लक्ष्मी भगवानांचं, लक्ष्मी मातेचं खूप मोठा आपण म्हणतो की आपण खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा अपमान करतो, कारण कुबेर भगवानांची आणि लक्ष्मी देवीची आवडती सु आवडती मुद्रा ही आहे सुवर्ण मुद्रा. त्यामुळे सुवर्ण हे कधीच आपण तळाशी नेऊ नये, त्यामुळे तुम्हाला त्याचे नुकसान तुम्हाला म्हणजे बघायला मिळू शकतात. त्यामुळे शक्यतो कसं असतं ना, त्या त्या रंगाचा, त्या त्या धातूचा एक स्पेशल ऑरा असतो आणि त्या ऑराला तुम्हाला त्याच पद्धतीने चालू द्या. बरेचसे बऱ्याचशा लेडीज मी बघितलेल्या आहेत, ते चांदीच्या पैंजणाला सोन्याचा सोन्याची पॉलिश मारून घेतात आणि मस्त त्यांचे पाय वगैरे दाखवत बसतात, हे करतात. शक्यतो ताईंनो असं करू नका, सुवर्ण पैंजण घालू नका, सुवर्ण पैंजण शक्यतो घालू नये. कारण बघा, त्यामध्ये जे केमिकल वापरलेलं असेल ते तुमच्या स्किनसाठी अजिबात ते सुद्धा चांगलं नसेल, त्यामुळे त्याच्याने सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि त्यावर कोटिंग असल्यामुळे तुम्हाला चांदीचाही फायदा होणार नाही. त्यामुळे चांदीमध्ये भरपूर डिझाईन्स घ्या ना, तुम्हाला वाटेल त्या डिझाईन्स घ्या, पण सुवर्ण हे घालू नका. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही करू शकता. जावा जावा एकमेकींचे जोडवे भर करण्यात करू शकता, बहिणी बहिणी एकमेकींच्या जोडवींमध्ये भर घालू शकता.
त्यामध्ये तुम्हाला सांगू म्हणजे काय होतं ना, दोघींनी एकत्र मिळून गेलं, एकमेकींची डिझाईन बघितली, तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पण आता कसे जोडवे तुम्हाला घालायचे नाही याबद्दल पटकिनी माहिती देते. बघा, कधी पण आहे ना जोडवे हे दोन असावे. मी काढून ठेवले होते, मी विसरले घेताना आता, तर ते जोडवे दोन असावे, म्हणजे दोन जे एकानंतर दुसरी घालतात तसं दोन जोडवे असावे, कारण एक पतीचा आणि एक पत्नीचा असतो. काही जण मी बघितलेले आहे की ते डिझाईन्सचे जोडवे घेतात, ज्यामध्ये वेणी डिझाईन असते, आडे आडे असतात, पिळे असतात किंवा असं असं गोल गोल राऊंड पिळे आडेवेडे घेतलेले असतात, त्यामध्ये वेणी टाईप डिझाईन असतात, त्यामध्ये असे गोल गोल रिंग केलेले असतात. तर शक्यतो आडेवेडे असलेले जोडवे घालू नये असं म्हटलं जातं. आडेवेडे घातलेले जर का जोडवे असेल तर आपल्या आयुष्यात आडी अडचणी येतात, आडे म्हणजे आपल्या आयुष्यात सुद्धा आडेवेडे यायला कमी होत नाही. शक्यतो जे आपण जोडवे घालतो ते सुटसुटीत सिंगल सिंगल जे एक एक असतात ना ते घाला, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन मिळते खड्यांची वगैरे वेगळी. पण शक्यतो असं असं बघा की ज्यामध्ये वेणीची डिझाईन नसेल, ज्यामध्ये पीळ झालेली नसेल, अशा पद्धतीचे जोडवे शक्यतो टाळा. आणि त्याचबरोबर सुवर्ण घालू नका. महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं जे अजूनपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल, कोणी म्हणजे कोणीच सांगितलं नसेल, की मी बऱ्याचशा बायकांना बघितलेलं आहे की तुझ्या जोडव्यांची डिझाईन खूप छान आहे, बघ बघू बरं मी घालू का, तर असं अजिबात करायचं नाहीये. कधीच कोणीही स्वतःची जोडवी दुसऱ्याला द्यायची नाही आणि दुसऱ्याची जोडवी आपल्या पायात घालायची नाही. ती आपल्या सौभाग्याची अलंकारे आहेत, त्यामुळे आपल्या पायातली अलंकारं तुम्ही दुसऱ्यांच्या पायाला देऊ नका आणि दुसऱ्यांच्या पायातली अलंकारं स्वतःच्या पायात घेऊ नका, कारण त्यांच्या पायाशी काय अडीअडचणी आहे, त्यांच्या पायाशी काय गोष्ट घडत आहे ते तुम्हाला कळणार, म्हणजे त्याचा नुकसान तुम्हाला होऊ शकतं. आणि त्यामुळे कसं असतं ना, कोणाच्याही कपड्यांमध्ये, त्यांच्या ज्वेलरीमध्ये, त्यांच्या गोष्टींमध्ये त्यांचा त्यांचं मन र-, एक म्हणतो ना आपण की जीव अडकलेला असतो, त्याच पद्धतीमध्ये ती एनर्जीज त्यामध्ये फॉल पास झालेले असतात. त्या पद्धतीने कधीच कोणाचेही जोडवी, पैंजण उसने घेऊन म्हणा किंवा बद अदलाबदली म्हणा अजिबात घालू नये. एक वेळ आपली चादर फाटकी असेल तरी चालेल, पण त्या फाटक्या चादरीतच राहायची सवय आपण लावून घ्यायची. कधीही दुसऱ्याचं बघून किंवा दुसऱ्याचं सुंदर आहे, दुसऱ्याचं खूप गोड आहे किंवा माझ्याकडे जरी जास्त आहे पण मला तिचंही घालून बघायचं आहे असं कधीच करू नका. कारण ज्याच्या त्याच्या व्यक्तीच्या वस्तूंमध्ये त्याचा ऑरा असतो आणि ती समोरची व्यक्ती आपल्यासमोर कशीही वागू शकते, पण स्वतःची तिची एनर्जी कशी आहे, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे कधीच तुमचे सौभाग्याची अलंकारे कधीच अदलाबदली करून वापरू नये, हे महत्त्वाची गोष्ट आहे, जाणून घ्या. इथे मी तुम्हाला एवढंही सांगेल, तुमच्या आईच्या, तुमच्या बहिणीच्या, जावेच्या, सासूचे, काकूचे, कोणाचेच तुम्हाला अदलाबदली करून घालायचे नाही, कारण ज्या त्या व्यक्तीचा जो तो ऑरा असतो, जी ती एनर्जी असती आणि ती एनर्जी आपल्यामध्ये पास होती. पॉझिटिव्ह असेल तर चांगलंच आहे, पण सगळ्यांच्याच पॉझिटिव्ह एनर्जीज पास होतील असं नसतं, त्यामुळे नेगेटिव्ह एनर्जी जास्ती प्रमाणात पास होतात. अशा पद्धतीने ही गोष्ट लक्षात ठेवा आणि चुकूनही माझ्या ताईंनो अजिबात कोणाचीही जोडवी तुझी मी डिझाईन घालून बघते, आज थोडे दिवस मी घालते, थोडे दिवस तू घाल, असं करू नका. माझी ही तुमच्याकडे कडकडून विनंती आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला हे नक्कीच मला सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.